JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
महाशिवरात्री निमित्त यशोदा सामाजिक संस्थेच्या वतीने थंड सरबत वाटप. उल्हासनगर वडोलगाव येथे 26 फेब्रुवारी 2025 रोजी यशोदा सामाजिक संस्थेच्या वतीने महाशिवरात्री दिनानिमित्त दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी थंड सरबत वाटपाचे आयोजन यशोदा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव यांनी केले होते. महाशिवरात्रीच्या दिवशी भाविकांना दिलासा देण्यासाठी थंड सरबत वाटपाचा उपक्रम. सुरुवात अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिराच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या उपक्रमाची सुरुवात झाली. या उपक्रमात शिवभक्तांनी आणि शेकडो नागरिकांनी थंडगार सरबताचा आस्वाद घेतला. यशोदा सामाजिक संस्थेने आयोजित केलेला हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला.
जय महाराष्ट्र. मी यशोदा सामाजिक संस्थेचा अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव आपल्या या प्रसारमाध्यमातून सांगू इच्छितो की सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा शिवरात्री महोत्सव हा मोठ्या थाटामाटामध्ये उल्हासनगरमध्ये व महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. त्या निमित्तानं वडोल गावामध्ये आज दिनांक रोजी सरबत वाटपाचा कार्यक्रम हा आयोजित करण्यात आलेला असून त्या सरबत वाटपाचा तीर्थप्रसाद म्हणून समस्त शेकडो लोकांनी येथं लाभ घेण्यात आलेला आहे. आपल्या प्रसारमाध्यमातून हे सांगण्यात येतं की यशोदा सामाजिक संस्था वेळोवेळी सगळे कामं व सगळे कार्यक्रम राबवते. त्या निमित्तानं समाजामध्ये एक बांधिलकी असण्याचं कार्य या यशोदा सामाजिक संस्थेतर्फे करण्यात आलेलं आहे. या माध्यमातून मी सर्व रहिवाशांना व शहरवासियांना शिवरात्रीच्या महोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.